काय काय असलं ते ह्यासाठी मला बोलवू नका.
गॅस चालू करू.
कर बाया.
तेल तापाय ठेवू.
तिथे सगळ्या झेपड्या माझ्या उघड्या त्यात निघल्या त्या काय हसताय?
असं होतं की पदर होतं की.
होतं तरी इथलं सगळं पांढऱ्या सिपट केस दिसतात.
मग केस काय आता काळे येतं काय?
न दिसतात म्हणा.
तुला कोणती जुनी रेसिपी? कोणती जुनी रेसिपी?
काय द्यायचं?
जुना पदार्थ काय येतो बनवायला खायला?
काय नाही बाय दुसरं आपल्याला. त्यात खोबरं टाकावं लागतं होय इसराचे मध मसाला काय कशाचा मसाला?
मसाला.
आता मसालाच घालते ते कशाचे ते मसाल्याने चवच लागत नाही तुम्हाला. ते कढी बनवली आता खा भाकरी करून तुम्ही.
भाकरी सोबत खायची, गरम गरम भाकरी.
हा.
नुसती प्यायला पण चांगली लागते है ना ग?
बस कर, आवडतो का एक तर तिला देते जणू की.
तू प्यायची?
घरी करून बघा की तुम्हाला काही ना काय कढी करायचं अवघड आहे काय ही? हा, चांगली झाली खा.
हा, ओवी म्हण, ओवी.
उभीच म्हणायत नाही सगळीच.
हा म्हणले की. हा म्हण ओवी.
हा.
म्हण की.
उभी का उभी?
<laughs>
त्यासाठी मला बोललं का तो?
हा बरं, ओवी म्हण, ओवी.
नाही येत जा.
हा ओवी. बरं असं करा म्हण.
हा?
असं करा म्हण.
कसं?
असं.
हा.
लाईक सांगा म्हण की.
हा.
म्हण परत
चिचाची गडी कशी झाली सांगा.
व्हिडिओला का असं कर, कर की.
काय करू?
लाईक करा.
हा.
चला तर परत भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय कर.
कर बाय.
बाय कर.